नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, एक बाउल घेतला, बाउलमध्ये अर्धी वाटी तांदूळ घेतलं, पाव वाटी मसूर डाळ घेतली आणि पाव वाटी मूग डाळ घेतली. आता ही एकत्रित ह्या बाउलमध्ये मी काढून घेत आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण जवळपास तीन चार वेळेस असं धुवून घ्यायचं. आता हे सगळं स्वच्छ करून घेतलं. आता पाणी काढून घेऊ. बघा, पाणी काढून घेतलेलं आहे त्यामधलं. आता हे डाळ आणि तांदूळ आपण ह्या कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर हे सगळं तांदूळ आणि डाळी आपलं ह्या कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर त्याच्यामध्ये एक बटाटे टाकलं, त्याच्यावरचं कवर काढलं, टोमॅटो टाकलं आणि त्याचबरोबर हळद आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. आणि आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी तांदूळ आणि पाव वाटी मसूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ होती, म्हणजे एक वाटी झालं ते. आता त्या एक वाटीला जवळपास चार वाट्या मी पाणी टाकून घेत आहे. बघा, हे चार वाट्या पाणी टाकून घेतलं आणि आता त्याला झाकण लावून गॅसवर ठेवून द्यायचं. आता हे व्यवस्थितरित्या शिजवून घ्यायचं. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे पहा, आणि तेल आता बऱ्यापैकी तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हे जिरे टाकून घेतले, जिरे पण तडतडले. त्याच्यामध्ये आता ह्या चार पाच हिरव्या मिरच्या मी मध्य मध्यातून कापून मी म मध्यम आकाराचे तुकडे करून ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकला, त्याचबरोबर तमालपत्राची पानं टाकून घेतली, हिंग टाकून घेतलं, हे धने पावडर पण टाकून घेतली, गरम मसाला टाकला आणि आता हे लाल तिखट पण टाकून घ्यायचं. आता व्यवस्थितरित्या त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आता हे आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता हे आपण जो काही भात केला होता तर हा भात ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे पहा.
अशा पद्धतीने मी हे सगळा केलेला भात एक वाटीचा मी ह्याच्यामध्ये घालून घेतला आणि आता हे आपण थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं. आपण हे दाळ खिचडी करत आहोत. पहा, तुम्हाला कितपत मऊ पाहिजे, तुम्हाला जास्तीचं पाणी टाकून थोडंसं जास्त शिजवावं लागेल, जेणेकरून तुम्हाला म्हणजे वयस्कर माणसं असतील किंवा आपले छोटे बाळं असतील त्यांना खाण्यासाठी योग्य होईल अशा पद्धतीनं पाणी टाकून जर आपण अशी मऊ शिजवली तर अगदी व्यवस्थित होऊ शकते. तुमच्या सोयीनुसार पाणी टाकून तुम्ही ह्याची दाळ खिचडी करू शकता. आता त्याच्यावरून मी तडका दिलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.